नमस्कार, मी डॉक्टर शहाजी डोंगरे, राहणार मोहोळ. आज आपण प्रवीण एक खोड तंत्रज्ञान ही बाग पाहण्यासाठी आलेलो आहे. पुढे जरा इकडे. तर ह्या बागेमध्ये त्यांनी केलेलं पीक उत्पादनाचं नियोजन अत्यंत उत्तम आहे, जेणेकरून एका खोडा केल्यामुळे त्याची झाडांची विनाकारण होणे फाट्यांची गर्दी नाही झाली ती. त्याच्यामुळं इतर कीड जिथं सॅच्युरेशन होतं तिथं किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो. इथं आपल्याला 550 मिली पाऊस झालेला आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर त्या परिस्थितीत सुद्धा अगदी शेवटपर्यंत फांद्यापर्यंत कुठल्याही एकाही फळावरती डाग दिसत नाही आहे कसलाही. युज्वली पावसाच्या काळामध्ये बुरशीजन्य आजार फार फास्ट वाढतात. इथं तेलाचा वगैरे काही प्रादुर्भाव दिसत नाही. आणि त्यांनी हे दोन झाडाच्या मधील अंतर 7 फूट ठेवले आणि त्या 7 फुटामध्ये एक 1.5 बाय 4चा एक पेपर टाकला आहे. त्या पेपरमुळं त्या मुळ्यामध्ये होणारी देवाणघेवाण किंवा इतर देवाणघेवाण आणि असलेले समजा त्या एखादी मुळी रोगग्रस्त असेल तर त्याची पण देवाणघेवाण केली जाते, ती तिथं थांबली जाईल. आणि त्यांनी प्रॉपर सगळा वापर करून अगदी झाडावरती फळांच्या संख्येपेक्षा पानांची संख्या कमी दिसते आहे आणि हे उत्तम टेक्निक आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी जर ह्यांच्या हे प्रमाणे केलं तर महाराष्ट्राची किंवा त्या शेतकऱ्याची गरिबी यायची गरिबी राहणार नाही. पाहून फार आनंद वाटला. त्यांचं नियोजन अतिशय उत्कृष्ट आहे. धन्यवाद.
आपण तुम्ही एक दोन शब्द सांगा.
आज प्रवीण माने यांच्या लोकमंगल कारखान्या शेजारी असणारा एक खोड तंत्रज्ञान डाळिंबासाठी म्हणून जी बाग त्यांनी केलेली आहे ती अतिशय पाहिल्यानंतर चांगलं वाटलं. आपण जसं शेतामध्ये एकच झाड लावलं तर त्याच्यावर कुठली रोगराई येत नाही, त्याप्रमाणे त्यांनी एक 4 फुटाचा कागद 1.5 फूट खोलीचा टाकून प्रत्येक झाडाचं घर निराळं किंवा प्रत्येक झाडाचं रान निराळं अशा पद्धतीनं ह्याचं त्याच्यावर रोगराई कुठलीही आतनं जमिनीतनं जाऊ नये अशा दृष्टीनं तो केलेला प्रयत्न अतिशय चांगला. पुन्हा आपण दरवेळेला आता माझ्या ते 18 एकर बाग होती, पण ते आम्ही दरवेळेला काय करायचो, बायका लावायचो आणि बुडातलं जी 2-2 इटे आलेलं किंवा त्यापेक्षा जास्त आलेलं कोंबारं इसकं देऊन काढायचो, कात्रीनं सुद्धा नाही इसकं देऊन काढायचो आणि त्याची जी दुःख होत होती त्याचा परिणाम म्हणून ती झाडं निकामी होत होती. पण या ठिकाणी तसं कुठेही खालनं कोंबारं निघाल्यातही किंवा काय नाही, एक मुळाने कुठल्याही झाडाला इतकं फळ आहे ते अतिशय चांगल्या रीतीचं फळ त्या ठिकाणी लागलेलं आहे.
आता नेमकं ज्या वेळेला त्या झाडावर डाग पडणार किंवा त्याला सावलीची गरज आहे त्यावेळेला नेमकं आता नवती निघालेली आहे, जोपर्यंत फळं लागायची तोपर्यंत त्याला कसलीही नवती नाही. अशा दृष्टीनं अतिशय चांगल्या रीतीनं म्हणजे एक खोड तंत्रज्ञान हे अतिशय चांगलं आहे अशा दृष्टीनं वाटतंय. आणि आपल्या शासनाची जी धोरणं आहे ती कृषी खात्याचे जे अधिकारी आहेत किंवा कृषी मंत्री बागाचा आणि शेतीचा विषयच नसतो, ती मुंबईचा कृषी मंत्री मुंबई आणि कृषी मंत्री असं असतंय. या ठिकाणी खरं तर कृषीच्या सचिवांनी हे मोठ्या अधिकाऱ्यांनी जर लक्ष दिलं तर प्रत्येक शेतकऱ्यांनी एक झाड जर केलं आणि त्याच्यात दोन गायी असल्या तर तो लक्षाधीश व्हायला काही हरकत नाही. शासनाची धोरणं जी आपली आहेत त्या फार मोठ्या प्रमाणात चुकीची धोरणं आहे ती. असं एवढी शेती म्हणलं, आता आमच्याकडं शेती त्याच्यासाठी पाणी नसतं. पाण्यासाठी जर हे आता ह्याने जी पाणी दिलं आहे, सांगितलं 8-10 दिवसाला थोडंसं पाणी द्यायचं. आता पावसामुळं थोडासा त्रास झाला आहे त्यांना, पण कमी पाणी. मग शेततळ्यासारखी योजना केली. आता ते पंकजाताई मुंडे होती त्यावेळेला शेततळ्याची योजना केली, पण त्यांचं ती निम्मं पैसे द्यायचं. आता 50,000 रुपये शेततळ्यासाठी द्यायचं, 50,000 कागदासाठी, कुठलं तरी एक त्यांनी द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांनी शेततळं पाडावं, हे करावं, तयार करावं आणि त्यासाठी पूर्ण 100% खर्च एक चांगल्या पद्धतीचा पॉलिथिन पेपर शासनानं दिला पाहिजे, तर ती खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला टेकाण दिल्यासारखं. आपल्या शासनाचं धोरण आहे, मेला बी नाही पाहिजे आणि नीट जगला बी नाही पाहिजे, अशा दृष्टीचं जी धोरण आहे ती शासनाचं बदललं पाहिजे. आणि प्रवीण मानेसारखं प्रत्येकानं एक एक एकर जर शेती केली अशा डाळिंबाची तर तो नक्की लक्षाधीश कोट्याधीश झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय चांगलं बागाला भेट देऊन अतिशय चांगलं वाटलं. अतिशय म्हणजे कमी वयात अगदी तसं मान्याचं प्रवीणचं घराणं फार मोठं, जज, वकील साहेब, प्राध्यापक अशी सगळी होती. पण मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पाणी नाही, एक नाही, त्यामुळं थोडंसं प्रवीणला सुद्धा शहा कोठारीच्यात कामाला जायची वेळ आली होती. पण त्यांनी जी त्यांच्या जी डोक्यात स्वतंत्र काहीतरी करायचं होतं त्यातून ही बाग केली. अतिशय चांगली रीतीनं मस्त बाग वाटली. प्रवीण, तुझं अभिनंदन.
धन्यवाद.